त्या अर्थाने माझं कोण आहे, मी आणि माझी पत्नी दोघं जण प्रचार करत होतो. माझं ना इथं नातं गोतं, ना कारखाना, ना सूतगिरणी, ना पिठाची गिरणी. मी फक्त कामाच्या जोरावरती मताचं दान मागितलं. विरोधी उमेदवाराने काय केलं? विरोधी उमेदवारानं या ठिकाणी घराघरात पैसे वाटले. विरोधी उमेदवारानं काय केलं? या ठिकाणी विरोधी उमेदवारानं या ठिकाणी बुटासकट विरोधी उमेदवार मोहिते पाटलाच्या पाया पडला. हे पश्चिम भागाला पटलं नाही, हे पश्चिम भागाला पटलं नाही. आणि अनेक जणांनी अनेक जणांनी कुंडलिकराव होऊ द्या, नंतर तुम्हाला बोलायला संधी देऊ आपण. अनेक जणांनी या ठिकाणी आपल्या तालुक्यातल्या एका नेत्याने त्यांना वाटलं महाविकास आघाडीची सत्ता येईल, आपण स्वीकारू उत्तमरावला, आपल्याला मंत्री करतील, आपल्याला पालकमंत्री करतील असं स्वप्न ठेवलं, कपडे शिवून ठेवले की आता आपल्याला शपथ घ्यायची. परंतु देवेंद्र फडणवीस म्हणते ठरवलं की कार्यक्रम असतो. पठ्ठ्यांनो, अभी तो पार्टी सुरू हुई है. एक लाख आठ हजाराचं लीड आहे. इथं उत्साह आहे, तिकडे सुतक पडलंय सुतक. याला ताकद म्हणतात, ताकद. एकटा कार्यकर्ता नडला, एकटा. आम्ही आम्ही हरलो जरी असलो तर दंड ठोकतो बँक. काळजी करायचं कारण नाही. शिंगणापूरचा एक शब्द लक्षात ठेवा, माळशिरस तालुक्याच्या जनतेला मी शब्द देतो, माझं शिखर शिंगणापूरच्या मंदिराकडे तोंड आहे. या ठिकाणी महादेवाची शपथ घेऊन सांगतो, माळशिरस तालुक्याला मी कधी एकटं पडू देणार नाही. काळजी करायचं काळजी करायचं कारण नाही. यांच्या टोप्याला हे तरणे बांड पोरं पाडतील, तरणे बांड. यांच्या खोडं जे आहेत जुने, त्यांचे जुने खोडं जे आहेत यांना हे तरणे बांड पोरं पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिकेला पाडतील, हा मला विश्वास आहे. आता काय सुरू झालंय, असं झालं, विरोधी उमेदवार म्हणला लाडकी बहीण. अरे लाडकी बहीण आहे, ठीक आहे, आम्ही दिलं ते, त्याचा अभिमान आहे, बहिणीने आम्हाला साथ दिली. परंतु सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, भैया मला काल तुम्ही म्हणले असं म्हणू नका, सुजय भैया म्हणले, पण घरादारा सकट सगळे बाहेर पडले तरी पट्ट्यांनी एक लाख आठ हजार मतं घेतले. लय सहन केलं भैया, मागच्या पाच वर्षामध्ये मी फार सहन केलं. माझा तो स्वभाव नाही, मी लढणारा कार्यकर्ता आहे, मी रडणारा कार्यकर्ता नाहीये. विरोधी उमेदवाराला सांगतो आणि जे कुणी असतील त्यांना सगळ्यांना सांगतो, कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागला ना तर हा कार्यकर्त्याच्या एका जरी कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागला तर मी महादेवाची शपथ घेऊन सांगतो की त्या ठिकाणी तांडव केल्याशिवाय राहणार नाही.
आणि जे कुणी समोरचे आहेत त्यांनाही सांगतो, तुमच्या फांद्या आवरा. जर कार्यकर्त्याला दमबाजी केली, कुणाला जर धमकी दिली तर मी फांद्या हाणत नसतो, घोड्यावर घाव घालेल, घोड्यावर घाव घालील. हा राम सातपुते लढणारा कार्यकर्ता कुणाच्या बापाला घाबरत नाही. काळजी करायचं कारण नाही. वाघ लढून आला, लढून चांगल्या चांगले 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 अंगावर घेऊन आलो आहे. तुमच्या त्या एक तुम्हाला सांगतो, मी कुणाला घाबरत नाही. मी लढणारा कार्यकर्ता, चळवळीतून आलोय, तीस तीस केसेस अंगावर घेऊन इथपर्यंत आलेलो आहे. माझा खरा स्वभाव अजून लोकांना माहित नाहीये. आमच्या कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागला तर आम्ही भविष्यामध्ये जशा तसं उत्तर देऊ. आमच्या कार्यकर्त्याचं जर रक्त सांडलं तर तुम्हाला मी सांगतो की सरकारची काय ताकद असली ती दाखवून देऊ. बस झाला. मित्रांनो, आपल्याला शंभर टक्के पूर्ण ताकदीने लढायचं आहे. भारतीय जनता पार्टीने या शंकर कारखान्याला एकशे तेरा कोटी रुपये दिले. हे मला म्हणतात, हे मला काय म्हणले की राम सातपुतेला रात्रीत आमदार केला, याला दहा मिनिटांमध्ये विधान परिषद भाजपने दिली. राम सातपुतेला रात्रीत आमदार केला म्हणले, यांना विधान परिषद दहा मिनिटात आमच्या ह्या भारतीय जनता पार्टीने दिली. हार सहन केला, हार सहन केला, यापुढे हे सहन करणार नाही, यापुढे सहन करणार नाही. तुम्ही ज्या भाषेत समजाल, तुम्हाला जी भाषा समजते त्या भाषेत हा नरेंद्र मोदी, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीसचा पठ्ठ्या तुम्हाला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, मला वाटतं मी का लढू शकतो? आमच्या कळंबोलीचा कार्यकर्ता संतोष शिरतोडे, त्याला आदल्या दिवशी शिव्या दिल्या, पठ्ठ्याने स्वतःच्या धर्मपत्नीला बूथ वरती उभा केलं आणि हा गावामध्ये मत गोळा करत होता. ती प्रेरणा आमची आहे, ती प्रेरणा आमची आहे. मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की आता काही लोक म्हणतील आपला अजित म्हणत होता, ते म्हणतील आम्ही मदत केली, हे केली, ते केली. तालुक्याने बघितलंय, सगळ्यांनी घरादारासकट प्रचार केला, पठ्ठ्याने तरी एक लाख आठ हजार घेतले. अजिबात नाही. मी या ठिकाणी स्पष्ट सांगतो, ही निवडणूक पूर्ण ताकदीने मी फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या कार्यकर्त्याच्या जोरावर लढलो. आपल्याला आपल्याला अदृश्य शक्ती म्हणजे इथली जनता जी सायलंट होती, जी सायलंट होती, बोलू शकत नव्हती, त्यांच्या जीवावरती आपण ही मतं घेतल्यात. दुसरी कोणती अदृश्य शक्ती नव्हती. या ठिकाणी या ठिकाणी स्पष्ट या ठिकाणी स्पष्ट आहे मित्रांनो, ज्यावेळेस एक मत असतं, एक मिनिट पुंडलिकराव, आता तुम्ही शांत राहा.
राजीनामा घ्यायचा नसतो, द्यायचा असतो. राजीनामा घ्यायचा नसतो, द्यायचा असतो. मित्रांनो, या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे नेते बघतील काय करायचं ते, परंतु आपल्याला सांगतो, ज्यावेळेस एक बोट असतं त्यावेळेस ते मोडलं जातं, दोन बोट असतील त्यावेळेस पण ते मोडलं जातील. ज्यावेळेस मुठ्ठी होते ना त्यावेळेस कुणी काही वाकडं करू शकत नसतं. काळजी करायचं कारण नाही. काही लोकांना वाटलं राम सातपुते निवडणुकीत हारला, म्हणजे सुजय भैयाने सांगितलं राम सातपुते निवडणूक हार निवडणुकीत हारला, तर भैयांना वाटलं होतं की इथं एक शोकाकुल वातावरण असेल, एकदम निगेटिव्हिटी असेल किंवा शोकसभेसारखं असेल वगैरे असं. परंतु भैया मी चळवळीतला कार्यकर्ता आहे, लढणारा कार्यकर्ता आहे, हरणारा नाही. त्यामुळे काळजी करायचं कारण नाही. काही जणांना वाटतंय निवडणुकीत आप्पासाहेब फार वापरलं त्यांनी की पडला की निघून जाईल, हे करेल ते करेल.
सारखं सांगत होते.
मी तुम्हाला एक पक्क सांगतो, समोरच्या विजयी उमेदवारांनी आताच सुरू केलंय. आताच काय सुरू केलंय, हे मग त्याचे मतच पडले नाही म्हणते, मोहिते पाटलाचे मतच पडले नाही असं म्हणते. परंतु असं नाही आहे, त्यांनी प्रामाणिक काम केलं, ज्यांनी केलं त्यांनी केलं म्हणायचं, त्यांनी त्यांचं प्रामाणिक काम केलं. परंतु आपली मोठ इतकी पक्की होती की आपण या ठिकाणी थोडक्यात राहिलो, थोडक्यात राहिलो. परंतु विश्वास आहे मला की आपण जो विजय मिळवला, आपण जो लढलो ताकदीने, जीवानिशी, आपला अनेक कार्यकर्त्यांची नावं सांगता येतील. आपला वैभव शाह कार्यकर्ता स्वतःच्या घरून डबा घेऊन जायचा, त्या ठिकाणी तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये पत्रक वाटायचा. आपला बंडू सोनटके, परीटचं छोटस दुकान आहे, सकाळी सात वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत प्रचार करायचा. आपले चेअरमन असतील, असे अनेक कार्यकर्ते ज्यांनी दिवस रात्र आपली मेहनत केली. आपला कार्यकर्ता फाटका होता पण ताकदीने आणि चिवटीने पळाला. हे खऱ्या अर्थानं आपल्याला प्रेरणा आहे. आणि मी तुम्हाला लिहून देतो, आपलं सरकार आहे, राज्यामध्ये सरकार आहे आणि केंद्रातही सरकार आहे. आम्ही कुणाला छेडणार नाही, आम्ही कुणालाही काही म्हणणार नाही, आम्ही आमचं काम वाढवणार. आम्ही भारतीय जनता पार्टीच्या शाखा गावागावात काढणार, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या शाखा गावागावात काढणार, या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेच्या शाखा गावागावात काढणार. आम्ही आमच्या सोबत असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस असेल सगळ्याच्या शाखा गावागावात काढू. जी ताकद ज्या ज्या पक्षाला लागते ती सगळी ताकद देऊ. परंतु मित्रांनो, आपल्याला आता या ठिकाणी हटायचं नाही, पूर्ण ताकदीने लढायचं, पूर्ण ताकदीने लढायचंय. ही निवडणूक अतिशय महत्वाची आहे, महत्वाची होती, कारण माळशिरस तालुक्यातल्या जनतेने ठरवलं होतं. ठीक आहे, काही भागामध्ये आपण कमी पडलो निवडणुकीनंतर, आता त्या विषयावर गावागावातल्या विषयावरती आपल्याला हे होईल, परंतु आपल्या कन्हेरचे गडी रोज दहा बारा पैलवान आपल्या फडतरीला असायचे. छोटासा कार्यकर्ता आपला सागर गुळक असेल, रवी असेल, या छोट्या छोट्या कार्यकर्ते, या कार्यकर्त्याला दम द्यायचे जाऊन की तुम्ही असं करा तसं करा. फडतरी गाव साडेआठशेचं लीड आहे आपल्याला. किती?
साडेआठशे. आपला लोणंदचा असणार रावसाहेब, रावसाहेब आपला छोटासा कार्यकर्ता आहे, कधी राजकारणाचा काही गंध नाही, कशात नसतो. परंतु लोणंद गाव समोरच्याला वाटायचं आता काय वन साइडच होईल, पन्नास गुंडाळू, लीड आहे आपल्याला, बरोबर रावसाहेब? कितीच आहे? दीडशेचा लीड आहे.
दीडशेच फक्त पडते, लीड दीडशेच आहे.
आपल्याला लीड दीडशेच आहे. ही आपली कार्यकर्त्याची ताकद आहे. असे अनेक कार्यकर्ते असतील. आपला पिरळे असेल, पिरळेमधले कार्यकर्ते, पिरळ्यातल्या छोटे छोटे कार्यकर्ते लढले, आपल्याला त्या ठिकाणी पासष्ट टक्के मत आहेत. फोंडशिरस मधला एक पुढारी, फोंडशिरस मधला आपला एक पुढ एक पुढारी, तो आपल्या कार्यकर्त्याला रोज दम द्यायचा, तुझं बघून घेईल, तुझं हे करील, पाईप फोडीन, रस्ता अडवीन. आपल्या कार्यकर्त्यांनी तिथं अकराशेचं लीड दिलं. किती? आणि आणि नातेपुतेमध्ये नातेपुतेमध्ये आम्ही तुम्हाला दोन हजाराचं लीड देऊ वकील साहेब म्हणून लय मोठे पैसे आणले तिकडून. नातेपुतेमधल्या एका पुढाऱ्यांनी लय मोठे पैसे आणले. त्या ठिकाणी रुपयातले त्या ठिकाणी बाराने जे ते खिशात ठेवले, पंचवीस पैसेच वाटले. परंतु तरी पण आपण दोन हजाराच्या जवळ लीड घेतलं. ही नातेपुते एक एकवीसशे तीस मताचं लीड नातेपुतेमध्ये घेतलं. Akluj मधला Akluj मधला आपला महादेव कावळे सारखा कार्यकर्ता असेल, निलेश असेल, छोटे छोटे कार्यकर्ते, सुजय भैयासारखी ताकद आपल्या सोबत उभा राहिली, जयराज भैया होते, या सगळ्यांनी ताकद दिली म्हणून Akluj मध्ये आपण अतिशय चांगले मतं घेतले. दहीगाव असेल, दहीगाव मध्ये हजारचं लीड भेटलंय. गुरसाळे गाव, गुरसाळे गाव पाचशे मताचं लीड आहे. पाचशे मत चांदापुरी मधून चांगले मतं पडले.
भाव मोठीवाडी,
आता सगळ्यांचे नाव सगळ्यांना माहिती आहे, येईल व्हॉट्सअपला सगळ्यांच्या.
भाव मोठीवाडी एकशे एकाहत्तर.
ही उदाहरणा.